सुयशजी खानापुरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिरास भरघोस प्रतिसाद. यश डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्सचे डायरेक्टर माननीय सुयशजी खानापुरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त आणि अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत राबवण्यात आलेल्या या उपक्रमात तब्बल 168 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. रक्तदान हेच खरे जीवनदान हा संदेश या निमित्ताने प्रत्यक्ष कृतीतून साकारला गेला. कार्यक्रमात राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. माननीय विजयकुमार देशमुख, किरण देशमुख व शिवानंद पाटील चडचणकर यांच्यासह इतर मान्यवरांनी सुयशजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि या समाजोपयोगी उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक केले. या शिबिराचे आयोजन अत्यंत नियोजनबद्ध, शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी पद्धतीने पार पडले. रक्तदाते आणि आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. यश डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्सतर्फे भविष्यातही समाजहिताचे असे उपक्रम सातत्याने राबवण्याचा दृढ संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला.